विकसित भारताच्या निर्मितीसाठी ग्रामीण अर्थव्यवस्था आणि ग्रामीण भागातील प्रत्येक महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत होणं गरजेचं आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. पंतप्रधान आज गुजरातमधल्या अहमदाबाद इथं दुध विपणन महासंघाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात बोलत होते. दूध उत्पादन क्षेत्राशी आठ कोटी लोक प्रत्यक्ष जोडले गेले असून या क्षेत्राची वार्षिक उलाढाल दहा लाख कोटी रुपये असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रामीण अर्थव्यवस्थेत सहकारी क्षेत्राची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. गुजरातमधली अमूल कंपनी ही सहकार आणि सरकारच्या ताळमेळाचं उत्कृष्ट उदाहरण आहे, असं पंतप्रधान म्हणाले. विविध सहकारी संस्थांमध्ये महिलांचा सहभाग सत्तर टक्क्यांहून अधिक असून दूध उत्पादन क्षेत्राचा कणा नारीशक्ती असल्याचं त्यांनी सांगितलं. महिलांच्या सशक्तीकरणासाठी बचत गटांना पंधरा हजार ड्रोन तसंच ड्रोन दीदींना प्रशिक्षण दिलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
पिछले दस वर्षों में प्रति व्यक्ति दूध उपलब्धता भी करीब करीब चालीस प्रतिशत बढ़ी है. दुनिया में डेयरी सेक्टर सिर्फ दो प्रतिशत की दर से आगे बढ़ रहा है, जबकि भारत में डेयरी सेक्टर छह प्रतिशत की दर से आगे बढ़ रहा है. साथियों, भारत के डेयरी सेक्टर की एक सबसे बड़ी विशेषता है जिसकी उतनी चर्चा नहीं होती. भारत में दस लाख करोड़ रुपए के टर्नओवर वाले डेयरी सेक्टर की मुख्य कर्ता धर्ता देश की नारी शक्ति है. हमारी माताएं हैं, हमारी बहनें हैं, हमारी बेटियां हैं.
सरकार विविध योजनांच्या माध्यमातून पशुपालक आणि छोट्या शेतकऱ्यांच्या कल्याणाचा प्रयत्न करत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. पशुपालनाची व्याप्ती वाढवण्यावर लक्ष केंद्रित केलं जात असल्याचं ते म्हणाले. सरकारनं पशुधन विम्याच्या हप्त्याची रक्कम कमी करण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. छोट्या शेतकऱ्यांचा आधुनिक तंत्रज्ञानाशी परिचय करून देण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. अन्नदाता शेतकऱ्याला ऊर्जादात्याबरोबरच खतदाता बनवण्यावर सरकार लक्ष केंद्रित करत आहे, असं त्यांनी सांगितलं. पशुपालकांकडून शेण खरेदीसाठी योजना तयार केली जात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. मत्स्यपालन आणि मधुमक्षिका पालन करणाऱ्यांना क्रेडिट कार्डाची सुविधा दिली जाणार आहे, असंही ते म्हणाले.
काम को आगे बढ़ा रहे हैं. हमारा फोकस है छोटे किसान का जीवन कैसे बेहतर हो.
हमारा फोकस है पशुपालन का दायरा कैसे बढ़े. हमारा फोकस है पशुओं का स्वास्थ्य कैसे बेहतर हो. हमारा फोकस है गांव में पशुपालन के साथ ही मछली पालन और मधुमक्खी पालन को कैसे प्रोत्साहित किया जाए. इसी सोच के साथ हमने पहली बार पशुपालकों और मछली पालकों को भी किसान क्रेडिट कार्ड की सुविधा दी है. हमने किसानों को ऐसे आधुनिक बीज दिए हैं जो जलवायु परिवर्तन का मुकाबला कर सके.
या कार्यक्रमात पंतप्रधानांनी अमूलच्या विविध केंद्रांचं तसंच केंद्राच्या विस्तारांचं लोकार्पण केलं. यावेळी सव्वा लाखांहून अधिक शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी पंतप्रधानांनी अमूलची वाटचाल दर्शवणाऱ्या एका प्रदर्शनाला भेट दिली.